आज चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा. भारतीय संस्कृतीमध्ये आजच्या दिवसाला मोठं महत्त्व आहे. नवनिर्मिती आणि सृजनशील चैतन्याचा नवा आविष्कार म्हणून या उत्सवाचं धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व आहे. अलीकडच्या काळात सण, उत्सव आणि परंपरा यांचं विकृतीकरण होत असताना panhala तालुक्यातील कोतोली गावच्या तरुणांनी मात्र पारंपरिक पद्धतीनं गुढीपाडवा साजरा करत परंपरा जपली आहे. आपल्या संस्कृतीचं नव्या पिढीकडून जतन व्हावं यासाठी panhala तालुक्यातील कोतोली इथं आज पारंपरिक पद्धतीनं गुढीपाडव्याचा सण साजरा झाला. मंगलवाद्यांच्या निनादात भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष करत गावातील तरुण आणि विद्यार्थ्यांनी बहुसंख्येनं पारंपरिक वेशभूषा परिधान करून प्रभात फेरीत उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. प्रभात फेरीमध्ये सहभागी झालेल्या शालेय विद्यार्थ्यांनी श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज, श्री हनुमान, राजमाता जिजाऊ, शेतकरी, भारतीय जवान यांच्या वेशभूषा परिधान केल्या होत्या. प्रभात फेरी गावच्या हनुमान मंदिरात आल्यानंतर देव, देश आणि धर्माच्या जागृतीसाठी तरुणांनी पुढं आलं पाहिजे असा संदेश पांडुरंग गांजवे यांनी दिला. गावातील तरुणांनी यावेळी भक्तिभावानं श्रीराम या पवित्र मंत्राचं नामस्मरण करत नव्या वर्षाचं स्वागत केलं. यावेळी विविध वेशभूषा परिधान केलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलं. यावेळी जीवन शिक्षण विद्या मंदिर, नेहरू हायस्कूल, श्रीपतराव चौगले माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी आणि शिक्षक तसंच संभाजी सुतार, कृष्णात पाटील, सागर वरपे, रवी सावंत, सागर लवटे, संदीप चौगले, राहुल शेवरे, आनंद अंगठेकर, स्वप्नील अंगठेकर, राज लवटे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.